10 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जवाहर विद्यार्थी गृहाची निवडणूक पुन्हा होणार आहे. 15 जून 2025 रोजी ही निवडणूक ठेवण्यात आलेली आहे. संताजी विकास पॅनलचे ही टीम सोबत आहे. ही निवडणूकला समोर जात आहे. नागपूरचे माजी उपमहापौर शेखर सावरबांधे ही निवडणूक लढणार आहे. भाऊ, काय म्हणाल की ह्या निवडणुकीला कसे समोर जात आहे आणि कोणत्या पॅनल?
कसं आहे, आता जे विद्यमान जे लोक तिथे अध्यक्ष आणि पदाधिकारी आहेत त्यांनी ज्याप्रमाणे ही संस्था चालवली ती लयाला चालली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात सातत्यानं लढणारे दोन पॅनल एकत्र आले. एवढंच नव्हे तर विद्यमान जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत काम करणारे 4 ट्रस्टीज जे होते ते सुद्धा आमच्यासोबत आले आणि अशा पद्धतीनं हे एक नवीन पॅनल, चांगला मजबूत पॅनल तयार करून त्याच्या अध्यक्षपदासाठी मी या पॅनलचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्यासोबत आमचे सगळे ट्रस्टीज या ठिकाणी आहेत जे लढून राहिले आहेत. हे दिवटे साहेब आहेत, हे उपाध्यक्ष म्हणून लढतात आहे. काचोरे जे आहेत हे या ठिकाणी मुख्य कार्यवाह म्हणून लढतात आहे आणि टापरे जे आहेत हे असे असे सगळे लोक बेले आहेत, हे सगळे लोक या ठिकाणी निवडणुकीला आमोरासमोर जातात. आमचा मुद्दा एकच आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा 2-3 मुद्द्यांपैकी सातत्यानं 33 वर्षापासून हेच निवडून येऊन राहिले आणि कसे निवडून येऊन राहिले हे सगळ्यांना माहिती आहे की ते सदस्य बनून जातात. त्याच्यामुळे आमचा मुद्दा असा राहील, आम्ही निवडून आलो तर ही सदस्यता मोहीम जी आहे ती आम्ही ओपन करू. सर्वसामान्य समाजातल्या माणसाला त्या ठिकाणी सभासद होतं. दुसरा मुद्दा असा आहे की 33 वर्ष केल्यानंतर एक स्टॅग्नन्सी येते, कार्यक्षमता माणसाची कमी होते साधारणतः आणि ते प्रत्येकाचं वयोमानानं साधारणतः होत जाते. तर आमचं असं म्हणणं आहे की साधारणतः आम्हाला जर लोकांनी कल दिला तर आम्ही निवडून आल्यानंतर घटना दुरुस्त करू आणि एका पदावर एक माणूस साधारणतः 2च टर्म राहील अशा प्रकारची त्याच्यामध्ये दुरुस्ती करून एक नवीन लोकांना, युवकांना आणि नवीन नवीन पिढीला या संस्थेमध्ये काम करण्याची संधी आम्ही देऊ.
घोटाळ्यांचा तुम्ही आरोप केलेला, विद्यमान जे पॅनल आहे त्यावर अध्यक्षांवरही तुम्ही आरोप केलेला आहे, मोठी काहीतरी भ्रष्टाचाराचा आरोप आहे.
नाही, याच्यामध्ये जे आरोप केले आहेत ना, तर त्यांच्यासोबत जे काम करणारे लोक होते त्यांनी ज्या चुकीच्या गोष्टी होत होत्या त्या त्यांच्या नजरेस आणून दिल्या. त्यांनी त्या कार्यकारिणीच्या सभेमध्ये त्याचा विरोध केला, पण साधी नोंदसुद्धा त्यांच्या प्रोसिडिंगमध्ये घेतली नाही. आणि मग कंटाळून त्यांना असं वाटलं की हे जे काही चाललं आहे कदाचित त्या पापाचे वाटेकरू आपण पण होऊन जाऊ आणि म्हणून ते बाहेर पडले. त्यांनी त्या चॅरिटी कमिशनर जी धर्मादाय आयुक्ताची संस्था आहे त्यांच्याकडेच तक्रार केल्या, पोलीसमध्ये सांगितलं, पोलिसांनी पण कारवाई केली नाही आणि मग ते कोर्टामध्ये गेले की अशा प्रकारे हे या संस्थेतले पदाधिकारी वागत असेल तर हे वाईट आहे. आणि मग कोर्टाने आदेश दिला की आता यांच्या विरोधात तुम्ही या या कलमान्वये गुन्हे दाखल करा. कोर्टाने आदेश दिल्यानंतर गुन्हे दाखल झाले. त्याच्यामुळे सहजासहजी असे गुन्हे दाखल नाही झाले. आता त्याची चौकशी सुरू आहे. कदाचित मला असं वाटतं की निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे त्यांना अटक होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
आपण संताजी विकास पॅनलच्या सोबत समोर जाता, तुम्ही आता विद्यमान जे पॅनल आहे ते सोडलेलं आहे, काय कारण?
सर्वात पहिलं तर आमची चुकी ही झाली की आम्ही त्या व्यक्तीवरती मागील जवळपास 20 ते 25 वर्षापर्यंत त्यांच्यावरती भरोसा केला आणि भरोसा त्यांनी एवढं केलं की जसे 2-4 प्रॉपर्ट्या घेतल्या, त्या प्रॉपर्ट्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला. जी प्रॉपर्टी 25 लाख रुपये एकर आहे ती त्यांनी 43 लाख रुपये एकर घेतली. जिथे बुट्टीबोरीला जिथे एक जागा घेतली मोठी, त्या जागेवरती ट्रान्सफॉर्मरची आवश्यकता नाही.
थेट कोणावर आरोप करत आहे?
हे जे पदाधिकारी आहे त्यांच्यावर, जे जिथे मुख्य पदाधिकारी आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, हे सर्व आले त्याच्यामध्ये.
अनियमितता खूप होती.
अनियमितता खूप होती. आणि जसे आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की ते नोटिंग करत नाही, ते लिहून दे. आम्ही त्यांना याचा विरोध केला तर हा तर तुम्ही तुमचा विरोध केला ठीक आहे, ते प्रोसिडिंगमध्ये लिहित नाही, प्रोसिडिंगमध्ये कोणत्याही प्रकारचे ते चर्चा करत नाही.
शेवटचा प्रश्न शेखर भाऊ, काय आव्हान कराल आणि किती लोक तुम्ही पॅनल?
आता कसं, आम्ही या ठिकाणी 5 पदाधिकारी आणि 14 लोक या ठिकाणी आम्ही लढतो आहे जे कार्यकारी सदस्य म्हणून. आणि त्याच्या व्यतिरिक्त 5-6 लोक असे आहेत की ज्यांनी आम्ही लढतो आहे हे म्हणून त्यांनी विड्रॉ केलं. एक डोकरी मारेजी आहेत, बकानेजी आहेत, बबिता मेहर आहे, नंदू थोटे आहे, या लोकांनी सदस्यासाठी फॉर्म भरले होते, पण आमच्या पॅनलला मजबूती मिळावी म्हणून त्यांनी या ठिकाणी आपले फॉर्म्स, प्रमोद नरड आहेत, यांनी आपले फॉर्म्स विड्रॉ केले आणि आम्हाला पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे ही निवडणूक आम्ही 100% जिंकू.
शुभेच्छा.
Thank you.
तर बघू शकता, शेखरजी सावरबांधे होते आणि संताजी विकास पॅनलचे सदस्य होते, जे निवडणुकीला समोर जाणार आहे. नागपूरहून मुकेश येडव, VKB news.